पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शतक महोत्सव सोहळा होत आहे साजरा. भारत आणि युरोपियन मुक्त व्यापार संघटनेदरम्यानचा व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार आजपासून होणार लागू. भारताच्या निर्यात क्षमतेत वाढ अपेक्षित. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. रेपो दर जैसे थे म्हणजे 5.5% कायम. इतर प्रमुख दरांमध्येही बदल नाही. राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्तांसाठी दुष्काळाचे निकष लावून सर्व सवलती देणार. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत आणि जीवनावश्यक वस्तूही पोहोचवण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. कर्करोग उपचारांसाठी राज्य सरकारचं सर्वसमावेशक धोरण. 18 रुग्णालयांमधून नागरिकांना कर्करोगावर दर्जेदार उपचार मिळणार, मंत्रिमंडळाचा निर्णय. ऊस संशोधनासाठी केंद्रीय कृषी मंत्रालय ICAR अंतर्गत विशेष विभाग सुरू करणार. राज्यात ऊसाचा गाळप हंगाम 1 नोव्हेंबरपासून सुरू होणार. फिलिपाईन्स इथे झालेल्या शक्तिशाली भूकंपामध्ये 22 जणांचा मृत्यू. मदत आणि बचाव कार्याला वेग. ISSF जागतिक कनिष्ठ नेमबाजी स्पर्धेत भारतीय खेळाडूंची पदकांची लयलूट. 10 मीटर एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात ईशा टाकसाळे आणि हिमांशू यांचा सुवर्णवेध. आणि ICC महिला विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेला नमवून भारतीय संघाची विजयी सलामी.